रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका वायर वायर ते मी दरवर्षी जवळपास ब्याण्णव सालापासून हा विषय कधी सोनम आणि मी भेट होते सोनम तो कार्यकर्ता येत नाही कधी तो या निमित्ताने जरी आपल्याशी भेटतो आणि त्याच्याशी दोन शब्द तरी आपल्याला बोलता येतात कारण की शेवटी ऋणानुबंध जोपायचे असले तर सार्वजनिक कार्यक्रम बरोबर व्यक्तिगत कर कार्यक्रम एकदा करणं राजकारणामध्ये महत्त्वाचं असतं वाढदिवस साजरा करणं ही हाऊस नाही आहे पण ती कार्यकर्त्यांकरता केली करियर चांगली गोष्ट आहे निमित्ताने आपली मशीन किती रिचार्ज आहे ते पण लक्षामध्ये येते आपले बरोबर किती लोक आहे ते पण आपल्याला दिसून येतं आणि आज आपण पाहिलं असेल की अठ्ठावीस वर्षाची जी परंपरा माझी आहे तर लोकांचं जे प्रेम मला मिळत आहे त्या प्रेमाला मी निश्चितपणाने उतराई तर होऊ शकत नाही पण पर निश्चितपणाने त्या प्रेमाचं काही ना काही परत करण्याचा मी एक बोल प्रयत्न करत अशी मी आपल्याला खात्री दोघं ठाकरे भाऊ तुम्ही भाषणामध्ये बोलले की आमच्या निवडणुका संपल्या आहेत आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत युती म्हणून सर्वजण काम करू कार्यकर्त्यांसाठी जो मने करू युती म्हणून निवडणुका लढवण्याचं तुम्ही विधान केलं आहे भूमिका तीच आहे महायुती म्हणून आता आ, या ठिकाणी आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न कर, झाली तर गटाने प्रश्न मागवलाय संजय राऊतला विचारा येणार भाऊ शिवसेना तो महारथी सांगेल तुम्हाला संजय राऊत म्हणताय की एकनाथ शिंदे जे आहेत शिवसेनेत पण नाराज होते आणि आता फडणवीस यांच्यासोबत पण नाराज आहे त्यांच्या आजारावर काही उपाय नाही असं ते म्हणतात तुम्ही तुमचा आजार बघा म्हणा काय झालंय शिवसेना तर नाशिक जे माझ्या बरोबरीचे कार्यकर्ते आहेत अडोतीस वर्ष ज्यांना झाले आहेत सुधाकर यांच्यासारखे लोक आज पक्षात सोडण्याच्या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त करताय गुलाबराव पाटलांनी केला तो उठाव होता किंवा गद्दारी होती मग आता हे लोक काय करताय यांना काय प्रेम कमी का पडत आहे आम्ही जे काय भाषणामध्ये सभागृहात सांगितलं त्याची प्रचिती अजूनही त्यांची रग केलेली नाहीये संजय राऊत सारखं भूत जिथपर्यंत आहे तोपर्यंत ते किती लोकांच्या बळी हेच सांगता येत नाही फक्त नाराजी व्यक्त केली तर थेट त्यांना पक्षातून अकालपट्टी करण्यात आली आहे त्याच्यावर पण त्यांनी नाराजी व्यक्त केली की नाराजी व्यक्त करणं एवढा गुन्हा आहे का असं ते बोलले मी काय सांगतोय फक्त संजय राऊत राहतील तिथे माहिती ठीक आहे मी भाऊ शिवसेना भाऊ भाऊ की आगामी काळामध्ये ठाकरेगड शिल्लक राहणार मी बघा ठाकरेगट हा बाळासाहेबांच्या नावाने गट असल्यामुळे आम्ही असं म्हणत नाही की ते शिल्लक राहू नये पण शिल्लक राहूच नाही ही भूमिका आमची नाहीये ही भूमिका संजय राऊतची आहे हा जोपर्यंत संजय राऊत याने बेन घेतलाय हा काय करेल तुम्हाला सांगता येत नाही भाऊ शिवसेना युती बाबत आदित्य ठाकरे शिवसेना युती बाबत आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरे यांना फोन करावा असं अमित ठाकरे म्हणत आहेत त्यांचा विषय आपण बोलणं उचित नाही बाबा ठाकरे ठाकरेंनी फोन करावा आमचं काय म्हणणं आहे आमचं काहीच म्हणणं नाही आम्ही त्या बाबतीत काय बोलतोय का पहिले संजय राऊतला विचारून घ्यावं हो सरकार कार लाडक्या बहिणींची फसवणूक करताय पात्र पात्र त्याची कारवाई केली

कदाचित आमची त्यांची लढत झाली ती आमदार झाले असते मी त्यांचं पुन्हा अभिनंदन केलं असतं पण कार्यकर्ता पहिले ठार करायचा आणि मग त्याच्यावर पाणी मारायचं असं संजय राऊतचं काम आहे <laughs>